विविध शाळा व शासकीय कार्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. देवळाली प्रवरा तालुका राहुरी येथील शहरात विविध ठिकाणी 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीनं उत्कृष्ट कर्मचारी म्हणून जन्म व मृत्यू विभागाचे अपंग कर्मचारी पांडुरंग कराळे यांचा सन्मान करण्यात आला. देवळाली प्रवरा येथील शहरातील श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पर्यवेक्षक प्राध्यापक राजेंद्र भालेकर यांच्या हस्ते मानवंदना देण्यात आली. यावेळी प्राचार्य पोपट कडूस यांनी प्रास्ताविक करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. उपस्थित मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. वाड्या वस्त्यावरील जिल्हा परिषद मराठी शाळेत विविध मान्यवरांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. देवळाली नगरपालिकेच्या वतीनं प्रारंभी काकासाहेब चौकातील हुतात्मा स्मारकास मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. नगरपालिका प्रांगणात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करताना मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे स्काउट गाईड, अग्निशामक विभाग, होमगार्ड पथक, माजी सैनिक, डॉक्टर, वकील, नागरिक आदींच्या उपस्थितीत तिरंगा ध्वजास सलामी दिली. यावेळी माजी नगर अध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, पत्रकार रफिक शेख, प्रदीप गरड, माजी नगरसेवक तलाठी आदी उपस्थित होते. नगर विकास विभाग व नगरपालिकेच्या वतीनं आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात स्किप नाटिकेस विभागीय पातळीवर प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. मुख्याधिकारी नवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथपाल संभाजी वाळके व कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी वाढवावी या उद्देशानं श्यामची आई या पुस्तकावर प्रश्नमंजुषा घेण्यात आली. पात्र विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. नगरपालिकेचे उत्कृष्ट सेवा देणाऱ्या कामगारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जन्म मृत्यू विभागाचे अपंग कर्मचारी पांडुरंग कराळे यांचा जागेवर जाऊन सन्मान करण्यात आला. या सन्मानामुळे सर्वच जण भावूक झाले होते. बबन दिवे, दीपक वाळुंज, अखिल शेख, दीपक मकासरे आदींचा सन्मान केला. निवडणूक विभागाचे उत्कृष्ट काम करणारे नंदकुमार शिरसाट यांचाही सन्मान करण्यात आला. ग्रंथपाल संभाजी वाळके यांनी श्यामची आई या पुस्तकावर घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षाचे अचूक नियोजन केल्याबद्दल शहरवासियांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. दरवर्षी येथील पोलीस चौकीचे पोलीस राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यासाठी पोलीस उपस्थित राहत होते. यावर्षी मात्र पालिकेच्या आवारात एकही पोलीस कर्मचारी दिसला नाही. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केले.